आज हे दुसऱ्या दिसची प्रचाराची फेरी असा हा मुद्दा म्हणून एक विषय सांगतो की माझ्या बद्दल जे पण उलप झाले आमच्या सरपंच उलयले जेडमीन उल पल्लवी ही ताकद आणि शक्ती कोण दिता तर तुम्ही सगळे जे पण हांगा बसलेले आसा न्ही ते ते काम करपाची शक्ती दिता ते खातीर ते सगळे श्रेय जे पळय आसा न्ही ते सगळे तुमकां वयता हांव एक गजाल सांगता तुमकां की किदें सांगपा जाय केन्ना कोण हे तरी किदें करता अरे आज आ, आज उमेदवार येता आमी हे प्रस्न मांडया अशें उलोवया तशें उलोवया म्हणून आमी किदें करपा जाय तें सांगता म्हणजे म्हाजी एक इच्छा आसली तुमकां सगळ्यांक सांगता हांव आमी पयलीं आमच्या उमेदवाराक निवडून दिवन जसे वसंत बाबान झालं तसे सेंटरात आमच्या पंतप्रधानांची रिप्रेझेंटेटीव म्हणून मोदीजींची पहिले आमच्या उमेदवारांना निवडून काढून धाडूया ते झाले माहिती किती करूया की कि आपण जो जो गजाली जाया हंगा सवड्डे मतदारसंघात तो मांडया आनी आमी ते काम करून घेवया हा फक्त एकच विषय तुमकां सांगतलो म्हणजे सावड्डेकाराचे बी जे पीचेर आसलेले प्रेम आणि तुम्ही फाटल्या वर्सांनी सगळ्या वर्षांचा इतिहास जर पळत सावड्डेकर नंबर फर्स्ट जाल्यार सेकेंड आसता हे फावटी आमी चान्स घेवप ना सेकेंड रावपाक हे फावटी आमी हंड्रेड पर्सेंट फर्स्ट <laughs> नीट मुद्दाम करूंक कारण सांगता सगळ्या वक्त्यांनी उल्लेख केलो की एका महिलेक रिप्रेजेंटेशन दिलां आमच्या मतदारसंघात सोळा हजार महिला आसा आनी चवदा हजार पुरुष आसा आता महिलांची तुमची चॅलेंज असे की आम्ही जास्तीत जास्त मतं मारले हायस्ट पड करून दाखयतले म्हणून आणि दिसता हो विशय जो पळय न्ही तो सवर्करां चड बेनिफिशियल असा बस तो सांगता साधारण सजारां लागी मतदान सवड्डे पंचायतीचे आमच्या कंप्लीट मतदारसंघात हायस्ट वोटींग आसली पंचायत जाल्यार सावडे पंचायत नमस्कार आणि मयमोगाचं योकार आतापर्यंत हा वीस मतदारसंघांनी हा भोवून आयला हे माझे सावड्डे मतदारसंघात माझी सेकंड टाईम आणि हा तुम्हाला सांगा सोदता की सगळ्यांनी मला इतलो प्रतिसाद इतली प्रोत्साहन आणि आधार आणि सन्मान दिला की खरंच हा विसरपा शकना लागून हा सगळ्यांक तुम्हाला देव बरे करू म्हणत <laughs> सावर्डे म्हणल्या माझ्या घरा हा आयल्या भशेन किद्या आमचे दोन्ही तिंबलो आणि डेपो आमचे मायनी आशिल्ल्यो पयलीं पहिली आशिल्लीं आणि भाटां अजून असतात आणि आमकां सांवडेच्या सगळ्या लोकांनी आमकां भरपूर प्रेम दिला आणि म्हज्या भुरगेपणाच्यो सगळं यादी सदांच गोड यादी सदांच आसा हांव आतां सव्वीस हांव हा क्षेत्रांत आसा हांव शिक्षण क्षेत्रात आम्ही आम्ही डेपो चार्टीज ट्रस्ट चलात तातूंत आम्ही तीन हायर सेकेंड्री आणि दोन कॉलेजीस चलतात आणि तातून आमचे सगळे जे विद्यार्थी असा शिक्षक असा आणि सगळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ जे पण ते आम्ही घेतात त्यांना केना धर्म पैनात आम्ही सगळ्या धर्माचे आम्ही लोक येतात हांगा दुसरे म्हणते आम्ही डेम्पो विश्व ग्रामशाळा चलतात आम्ही आर्ट स्कुला चलतात आतापर्यंत दोन हजार सोळाच्यान ते आतापर्यंत थं आम्ही सगळे विद्यार्थी शिक्षक सगळे आम्ही सगळे धर्माचे आसात आणि हातून आम्ही सगळे साधन सुविधाय करतात इन्फ्रास्ट्रक्चर करतात आणि ही सगळे पळतात आणि माझा सांगा खरंच बरे दिसतं की जेव्हा आम्ही ती स्कुला हातात घेतली ते पासिंग पर्सेंटेज थर्टी एट टू फॉर्टी फाय आशिल्ली आणि आता ती ऑलमोस्ट नाइंटी फाय टू नटी एट असा पासिंग पर्सेंटेज मला खरंच बरे दिसतं तुम्हाला सगळ्यांना सांगा हे तिसरे म्हणतात ते आम्ही डेंपो गुडविल ब्रँड अँबॅसडर ही स्कीम सुरू केल्या दोन हजार आठच्या तातून आम्ही सगळे खेळ ते लॉन टेनिस आसू चेस आसू टेबल टेनिस आसू स्विमिंग आसू स्क्वॉश आसू आम्ही सगळे खेळां आधार देतात आणि हेचे पहिली केवना नॉर्थातल्यान एकदा संयोगीता रणी जिकून आयली बी तो एकोणीसशे अंश्यातली गजा त्याच्या उपरांत आज पहिले फावट दक्षिण गोया भितर एक महिला जी आसा ही आज उभी राहिली असा इलेक्शना खातीर आणि सगळ्यांचो सगळ्यांचा आधार आणि सगळ्यांचा सपोर्ट जाय आता महिला जी ताकत किती आसा महिला करपाक सोदता कशा पद्धतीन मुखार सोदता ते सांगपाची गरज ना आणि ती स्वतः एक बिझनेस वुमन आशिल्ल्या कारण ती कशे काम करतात ते हांवें सांगपाची गरज ना तुमकां सगळ्यांना खबर आसा आता आम्ही जे हांगासर बशिल्ले दादले आसा पळय हे आम्ही इतले नेटान भोवतात कारण घरा आमच्यो बायलो असतात म्हणून ना शक्य आमकचे आमकां जर सांगत एक दिस तूं रान म्हणून आमी आम्ही भायर सरपाक शकचे ना दीस बरोबर काय ना सारकें मरे आज एक बनीस जी आता ती भायर सरल्या आणि दक्षिण गोयचे नेतृत्व जे आहे ते खातीर पुढे सरल्या दक्षिण गोयात वीस कान्स्टिट्युएंसी असतात आणि वीस काँस्टिट्युंसी भीत पार्ला आमच्या विधानसभेच्यो या वीस का्युंसी भीत सगळ्यात चढ भर असा मतदार मतदारसंघाचे आणि स्वाभाविकपणान असा की मतदार संघान आमदार जो आसा तो गणेश भाऊ म्हाका खबर की चौदा कशा पद्धतीचे वोटींग हे सांव्डे मतदारसंघात दिलां तें आणि म्हणून ही ताकद सांव्डे मतदारसंघा भीतर असा आणि सगळ्यात वडली पंचायत आशिया सांव्डेकरांकडे तर सांव्डे पंचायतीनी चढ असा ताकद आणि अशा हेजेर की आम्ही सगळ्यांनी मिळून हो जो पण केला की आमच्या गोयात पंधरा वर्ष झाली सरकार भारतीय जनता पार्टीचं दोतर प्रमोद सावंत आमच्या सरकारचे लिडरशीप करतात सेंटरात नरेंद्र मोदीचं दहा वर्सां झाली सरकार असा परत एक फक्त संधी आलेली असा की याच्या पहिली भारतीय जनता पार्टीची सरकार दोन फावटी सोडत तिसरे फावट केले आणि ह्या एका आम्ही साक्षीदार जाऊन एक संद असा म्हणून तुमच्या सगळ्यांकडे मागतात की सात मे मेच्या दिसून प्रत्येकान आपल्या मताचा हक्क बजावचं प्रत्येक आपल्या घरातली असतली सोयऱ्यांची असतली वाड्या असतली असल्या बुथावली असतली आपले बाकीकडांनी जे कोण सोयरे असं त्यांना असले फ्राले इष्ट असतले सगळ्यांक भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाकडे हाडपाची जबाबदारी हर एकाची असा म्हणून तुमच्या सगळ्या लागी मागता की या गावच्या विकासा मतदार मतदारसंघाच्या डॅव्हलपमेंटा खाती आमदारांना आणि आधार खातीर तातूंतल्यान आमच्या दोतोराक प्रमोद सावंताक सपोर्ट खातीर आणि ह्या देशात नरेंद्र मोदीचं सरकार तिसरे खातीर हाडपाल सगळ्याकडे मागता की आम्ही सगळ्यांनी सात मे कमळाचे बटण दाबुया आणि त्याचबरोबर ह्या मतदारसंघातल्या पल्लवी ढेंपो असा एका या आमची लोकप्रतिनिधी म्हणून दिल्ली दिल्लीत आणि नरेंद्र मोदीचा सरकार तिसरे फौट कोरिया असे तुमच्या सगळ्या लागी मागता